चुनाभट्टीतील वर्चस्व संपवण्यासाठीच सुमित येरुणकरची गोळ्या घालून हत्या. वाढदिवसासाठी फोटो काढायला गेला आणि काळाने त्याला गाठले. गुन्हेगारी विश्व म्हटलं की एक से बडकर एक गुन्हेगार निर्माण होतात. त्यामुळे नवा गुन्हेगार जुन्या गुन्हेगाराचं अस्तित्व संपवण्यासाठी त्याचा खात्मा करतो. हा ट्रेंड पूर्वीपासूनच चालत आलाय आणि मुंबई म्हटलं की प्रत्येक गल्लीबोळात गँगवार दिसून येतं. याच मुंबईतील चुनाभट्टी भागामध्ये सुमित उर्फ पप्पू येरुणकर हा गुंड उदयास आला. याने दोन हजार सोळा साली स्थानिक बिल्डरवर गोळ्या झाडून हत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यातूनच तो फेमस झाला. मात्र पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला जेलमध्ये पाठवले. सुदैवाने तो नुकताच जेलमधून बाहेर आला होता. मात्र दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या सात वर्षाच्या कालावधीत या चुनाभट्टी परिसरात दुसऱ्या गँगचे वर्चस्व निर्माण झाले होते आणि याच गँगने सुमित येरुणकरचं वर्चस्व पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी थंड डोक्याने प्लॅन आखला आणि या प्लॅनमध्ये सुमित येरुणकरनं ज्या बिल्डरवर गोळीबार केला होता त्याच बिल्डरच्या गिरणीतील कामगारांची मुलं आहेत. त्यामुळे हा हल्ला रिव्हर्स हल्ला किंवा बदल्यातून हा हल्ला झाला असेल अशी देखील चर्चा आहे. दोन जानेवारी हा सुमित येरुणकरच्या वाढदिवसाची तारीख होती. आपला वाढदिवस मोठ्या थाटामाटात जोमात करायचा यासाठी तो नव्याने फोटो काढण्यासाठी सुमित चुनाभट्टीतील फोटो स्टुडिओमध्ये आपल्या चार मित्रांसह गेला होता. पण त्याच्या वॉचवर असलेले गँगने त्याला बरोबर हेरले आणि क्षणात काय समजाच्या आत त्याच्यावर बेछूटपणे गोळीबार केला. सुमितवर जवळजवळ एकवीस राऊंड फायरिंग करण्यात आले. त्यामुळे सुमितच्या शरीराची चाळण करूनच गुन्हेगार फरार झाले. यामध्ये त्याचे चार मित्रही गंभीर जखमी झाले आहेत. पण हा हल्ला अगदी नियोजनबद्ध करण्यात आला हे निश्चित. पोलिसांनी काही क्षणातच या गँगमधील चौघांना अटक केली आहे. अजूनही दोन आरोपी फरार आहेत.